राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजकालची परिस्थिती बघता रोज चार दोन चार दोन बाया आपल्या नवरं ठोकीत्यात, हानीत नाहीत, हाणणारी वेगळीच हजारो आहेत, पण खलास करून टाकतात. आता मला वाटतं भविष्यात असा काळ येईल अजून एक पंधरा वीस वर्षांनी की जेव्हा आता जे बारकाली मुलं आहेत ती जेव्हा लग्नाला येत्यान, नवीन पिढी म्हणतो आपण, त्यावेळेस ती फॉरेन कंट्री असतात ना, अमेरिका, इंग्लंड, श्रीमंत देश, त्यांच्यासारखं आपल्याकडं होईल. दर बारा महिन्याला नवरा बदलायचा. हा, कुणी कुणाला काय म्हणायचं नाही, काय नाही काय नाही, ती तिच्या मनावर सगळं. ती म्हणली ना आता पोट भरलं, आता मला तुझा गंध नाही आवडत, दुसऱ्याचा आवडतोय, जाऊन दे गाडी, आपण दुसरी बघायची, मी मोकळा आहे, आहे का कोणी येणार, असं व्हायला बसले बा. याला म्हणत्या संस्कृतीचा ऱ्हास होणे. आणि लवकरात लवकर कलियुग बुडणारे, पण त्याला अजून बरीच वर्ष आहेत, मात्र हजारो वर्ष जायच्यात, तोवर काय होईल सांगता येत नाही, पण पुरुष नष्ट होणार एवढं मात्र गॅरंटी तुम्हाला सांगतो. आज कोणी कोणाला ठोकलं ते बघू. उत्तर प्रदेश मेरठ बहमुसा पोलीस स्टेशनच्या अंतर्गतला विषय आणि गावाचं नाव आहे अकबरपुरा. नवरा अमित उर्फ विकी, वय वर्षे एकोणतीस, बायको रवीना, तीन मुलं आहेत, सहा वर्षाची मुलगी आहे, चार वर्षाची एक, दोन वर्षाची एक मुलगी, मुलगा मुलगी, असं दोन मुली एक मुलगा, पाच जणाचं बहुरंगी बहुडंगी सुंग सुखी कुटुंब. पण नजर लागली फक्त बाईमुळं, लक्षात घ्या. हा जो अमित आहे तिचा नवरा, ह्या काम काय करायचा बघा, नुसतं कष्ट करा बाकर खा म्हणलं ना, लय कष्ट करणारा कधी मोठा होत नाही, दोन टायमात जेवतो फक्त. हा, त्याला जत्रेला मटण विकत आणायचं म्हणलं तरी त्याला हजार दोन हजार लोकांना मागावं लागतात. परिस्थिती लय वाईट, जेवढा कमावतो तेवढं जिरतंय, खाली रुपया राहत नाही. त्यांनी थोडं डोकं लावलं, म्हणलं आयला आपल्याला नोकरी तर काय करायची नाही, कोणाचं खवळून घ्यायचं नाही, काय नाही काय नाही, लय खवळत्यात वर नोकरीचं फक्त नोकरीचं तुम्हाला नंतर सांगून जाऊन द्या. म्हणला आपल्याला काहीतरी व्यवसाय करायचा आहे, आणि तुम्ही सुद्धा तो करा, हरकत नाही, एक नंबर व्यवसाय सांगतो तुम्हाला. प्रत्येक घरात इलेक्ट्रिक वस्तू असतात आणि काही नसून द्या, लय बा एल सी डी नसून द्या आणि टी व्ही नसून द्या, पण मिक्सर हा असतोच, फॅन हा असतोच, कूलर असतो, त्याच्यानंतर म्हणजे इलेक्ट्रिक म्हणतात त्याला. अशा प्रकारची दुरुस्ती शिकला गडी, दुकान टाकलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथं त्याला धंदा भरपूर, ह्या धंद्याला मारा नाही. हा, वायडिंग बिल्डिंग तेच करायचं स्वतः, पैसे राहतात दीड हजार रुपये रोज राहिला, चाळीस हजार मान राहायला काय पाहिजे आज. हा, खाणं पिणं वाकडं तिकडं पाच हजार जरी पेट्रोलवारे गेलं तरी चाळीस हजार घरात जाऊ शकतात. चांगला धंदा चालला. पण कसं होतं की माणसाला थोडं मिळायला लागलं ना की माणूस थोडा असा रिलॅक्स होतो, रिलॅक्स. आणि तसंच झालं, म्हणला थोडा अजून स्मार्ट मेथड वापरतो म्हणला मी धंद्यामध्ये.
जेवढं कष्ट करून मिळतंय ना थोडं कमी कमी मिळा ना, पण एक शिकाऊ पोरगा घेतो. शिकाऊ पोरगा घेतला म्हणजे त्याला आपण निम्मं काम सांगू शकतो आणि पैसा मी कमवू शकतो. शिकाऊ म्हणलं तो लगेच तयार होईल असं म्हणून त्यांनी एक शिकाऊ कामगार रविदास हा मुलगा ठेवला. रविदास म्हणजे सतराचं गिराईक. सतरा म्हणजे तुम्हाला माहिती कसं आहे, केस बाद राहायची सुद्धा त्याला कळत नाही. केस असतं त्यांना खाली वर सगळीकडे असतात, पण ती कट कशी करायची सुद्धा कळत नाही. ती तुम्ही बघितलं असेल, ती इकडं कट इकडं कट वरून जे लोंबणार. हां, पण मसल्स येत नाही हे कुमकुवत, कंबार बारीक, त्याच्यात हस्तमैथुनाची साथ. अशा प्रकारची नवीन पिढी आता उदयोन्मुख पिढी आहे. हां, मला कधी कधी शंका वाटते हो, यांना बायका लग्न करून दिले ते बायका यांच्यापाशी राहते का नाही, इतकी पार गळाटून गेली, पार वाळून गेले वाळून. हा, असं आहे तर सुधरायचं नाव नाही, चांगलं ऐकायचं नाही. काहींना मोबाईल जपत नाही, बारकुटी मानगाट झाली, मोबाईलसुद्धा असा पड पडतो हातात झुपीतच, अवघड आहे. अशा पिढीच्या तो पोरगा रविदास ठेवला. शनी आपलं सांगायचं, जा दुपारून डबा घेऊन ये, हे असं असं आणाय सांगितलं आज भाजीपाला भाजीपाला घेऊन ये, घरी नेऊन दे, बायकून हे मागितले बायकून ते मागितले. आता रविदासनी ह्याची बायको बघितली बुवा, आता तीन पोराची आहे, स का तास कसं ताशी लागलेलं, ओके रिपोर्ट, भली जाड डब्बी पण गोरीपान टवटवीत डब्बी बाई होती. पण विषय तिचा असा होता, ती स्त्रियांचं सौंदर्याचं जे माप आहे ना, हे सौंदर्यकारांनी किंवा काय असेल ते छत्तीस चोवीस छत्तीस असं असतं. इथं प्रकार थोडा वेगळा होता. छत्तीसच्या ऐवजी हे शेहेचाळीस होतं, तुम्हाला सांगतो. बरं, तिथं शेहेचाळीस वर असून द्या, मध्यभागी चोवीस पाहिजे ना, नाजूक कंबर पाहिजे ना, ते सुद्धा शेहेचाळीस होतं. हा म्हणजे असं आहे प्युअर बेंबाट, खाली पण शेहेचाळीस, अशी साईज खतरनाक. आणि त्याच्यामधून बी चांगली असन, हिला नावं ठेवायचं कारण सांगतो का, दोन मुली आणि एक मुलगा सोन्यासारख्या तीन लेकराची जबाबदारी असून जी बाई फाकाळती ना तिला चांगलं नाही म्हणायचं. हा, अठ्ठ्याण्णव टक्के चांगल्यात पण दोन टक्क्या पार बिघडल्यात. हा, पतिव्रताबद्दल माझं म्हणणं नाही, पण हे वाईट आहे ना, याला वाईटला वाईटच म्हणलं पाहिजे. ही रवीनाबाई, रवीना टंडन नाही बरं का, तुम्ही म्हणतात आमच्या काळात पहिली एक हिरोईन होती रवीना टंडन. हा, अक्षय कुमारला राग यायचा मोकार, लय लाथाळी जगात काय सांगायचे. मग ते रवीना ओळख झाली. आता ही सतराचं नवरा एकोणतीसचा फरक असणारच ना. हे कसं असतं, एच पीवर असतं ते, हॉर्स पॉवर असं तुम्हाला कळायचं नाही ट्रॅक्टरचं, याची नांगर सरस त्याच्यापेक्षा. हा, कारण ती जरा फोर्सचा ट्रॅक्टर असला ना, हिसकं मारू मारू काढायला लागतो, ती निघत नाही रान बेटाडाचं असं आहे. आणि ही म्हणजे सहाशे पाच अर्जुन खतरनाक, डिझेल थोडा जास्त खाऊन दे पण कवर बी चलतं इथे. अशा प्रकारचा हा सतरा वर्षाचा रविदास त्या बाईला आवडलं. रंगारंग कार्यक्रम चालू झाला. पोरं सोडायची अकरा वाजता तिथून घ्यायची, पोरांना काय बारकायला जा खेळायला म्हणलं की खेळायला दार लावलं की पंधरा वीस मिनिटात कार्यक्रम ओके.
बरं, ही प्रकार चालल्यानंतर आता हा जो अमित आहे कवा तरी कळतंच का नाही मला सांगा. आता ही ह्याच्यामुळं नाही कळलं, म्हणजे समाजामुळे नाही, प्रिकॉशन लय बारीक घेतली होती, काळजी घेतली होती, समाजामुळं नाही कळला हा विषय. शेवटी का असं म्हणा की बा नीतीला जागा आली, नीतीला वाटलं की बाबा ह्या काहीतरी लय अति होतंय आता, ही सतरा वर्षाचं पोरगं कामाला लागलं परफेक्ट, पार पिंगळून पिंगळून गेलंय, काहीतरी करायला पाहिजे. नियतीने करेक्ट कार्यक्रम यांचा असा केला की एक दिवस चांगले अनैतिक संबंध प्रस्थापित होऊन पाच सहा महिने चार पाच महिन्याचा कालावधी झाला असेल. ते आलं घरी त्यांच्या, आता ति तिकडे ना विविध वेगळ्या प्रकारची मिठाई मिळते जरा, ते तिळाची असते बघा ती, त्याला वेगळंच नाही बघा, तिळ आणि गूळ टेचून टेचून बनवतात ती. ती मिठाई घेऊन आलं पोरांना, ते मोठे पोरं दिले की ती डायरेक्ट म्हणे पप्पा पप्पा अंकल मम्मी को पप किस कर रहे थे, अंकल मम्मी को पप्पी ले रहे थे. याचं तुम्हाला सांगतो पाणी प्याता प्याता तांब्यासुद्धा खाली पडला. हायला म्हणला लोकांचं काय काय चुरलं जातंय, माझं अख्खी बायको चुरलं गेली का काय, हा इज्जती सकट. मला इकडे ही पोरगी काय म्हणते, नाही नाही हिला काय कळतंय ना असं तसं. ते आता बायांची जरा सावरा तुम्हाला माहिती आहे, हा छत्तीस प्रकारचं नखरं, छत्तीस हजार. तिचं काय ऐकता ती बावला ठेन तीन पिक्चर बघितला होता आणि त्यात हिरोईनचं गाणं बघितलं होतं ना असं तसं. शनी विषय तेवढ्या थांबवला, पण डोक्यात खटका बसला होता, मानला पाळत ठेवली पाहिजे. अंकल मग तिला माहिती आहे अंकल कोणाला म्हणा, रविदासला म्हणायची. यान दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी दोन दिवस होऊन गेले, तिसऱ्या दिवशी म्हणला चिकन घेऊन जा घरी आणि बनवायला सांग, संध्याकाळपर्यंत ओके झालं पाहिजे, आपण नाईन्टी नाईन्टी मारून जाऊ जेवायला. तिची बेटन रागारा कार्यक्रम म्हणल्यावर रविदास महाराज खुश झालं आणि त्याला काढून दिलं. मागून आला, तो विषय सगळा त्यांचा बघितला. हा घरात गेला, पोरं बाहेर गेली, एक पोरगी बिस्किट पुडा आणाय गेली, हिने दार लावून घेतलं. पाच पंचवीस मिनिटांनी बाहेर निघालं बुवा. मग त्याच्यावरून तुम्ही गेमचा अंदाज लावू, कोणाच्या टायमिंगचा अंदाज लावू शकता बुवा. बरं मला असं आहे का, ठीक आहे, संपला म्हणला विषय. संध्याकाळी मग काय चिकन कशाचं काय म्हणला, काही जेवायचं नाही म्हणला, आज फक्त प्यायची. असं कचकाटून पेलं ते दीड क्वार्टर दोन क्वार्टर आलं घरी, अशी ठणकावली बायको त्यांनी निबार. म्हणला मा डोळ्यानं बघितलं, मी कुणाच्या ऐकण्यावर नाही, काय नाही काय नाही, माझ्या डोळ्यांनी बघितलंय. आणि तू म्हणला रांडे, तू बाई चांगली नाही आणि तुला मी सोडचिठ्ठी देणार नाही, तुला मी सांभाळणार बी नाही, पण तुला अशीच ठेवणार, हा साखळीला बांधून. आईला म्हणली बेकारच काम झालं बा, वाटती गडी बरं माझ्या, पण शी अवलाद म्हणली बेकार लय त्रास द्यायला लागली बा.
नवरा तिथपासून जी बिघडला तो रोज दारू प्यायला टेन्शनमध्ये, आणि त्या बायकोला म्हणायचा तू वाईट आहे, तू बेकार आहे, तू चांगली नाही, तू गद्दारी केली, असं केली. ती बाई ग बसायची बसायची आणि मग नंतर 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 हाणायचा, हाणमार रोज चालू. आता हा रविदासला त्यांनी फोन केला, ह्या रविदासला त्याला म्हणलं इकडं बघ, ही डोक्यावर पाणी जायला लागले, मला लय हाणतंय मारतंय असं करतंय. म्हणला तुला कळत नाही, नवरा जिवंत असताना बाई अनैतिक संबंध ठेवू शकते, त्याच्यावर केस लागन, डोमेस्टिक व्हायलन्स टाक, डोमेस्टिक व्हायलन्स, ते घरगुती हिंसाचाराची केस असते. तो पोलीस स्टेशन लावत होता तिला. म्हणजे नाही नाही हे चांगलं नाही, ते बरोबर नाही. तिथं पोलीस स्टेशनला गेले होते, सगळ्या पोलीस स्टेशनला होईन, गावात होईन, आणि पत्रकाराला कळलं तर अख्ख्या पेपरला येईन की बाबा ही बाया वागणुकीला चांगली नाही म्हणून मी जाणार नाही. याचा बंदोबस्त तुलाच करावा लागेल आणि मी सांगते तसा करतो. म्हणला काय करायचं? म्हणला हे आपण तुम्हाशी लग्न करणार आहे का? मला कधी पण एका पायावर तयार आहे. ती काय बादवाड बाईंनी ती फार येडं झालं होतं, त्याला काय लागते सतरा वर्षाचं कवळं, होट पिळला तर दूध निघन अशा प्रकारचं ती त्याला, कारण हे काही वरचा कप्पा रिकामाच असतो यांचा. यांना यांची प्रत्येकाची अकाउंट चेक करा, यांच्यात अकाउंटवर सत्तर रुपये, दीडशे रुपये, मम्मी कोण घेतले दोनशे रुपये, पप्पांचे चोरलेले पाचशे रुपये, याच्यात त्यांचा बाहेर मात चाललेला असतो. काही नाही यांच्याकडं, तुम्हाला कमवायची अक्कल नाही, काय नाही काय नाही. म्हणला तेरे लिए जान भी हाजीर आहे, तू यासाठी काय पण असं तसं, येडी आहे दुनिया. लागलं गळाला ती, काय करायचं, तू काय करू नको म्हणली, तुला मी दोन हजार रुपये देते, दोन हजार रुपये घ्यायचे आणि तू एक विषारी सर्प विकत आणायचा, नाग जातीचा, फडी काढतो तो, चालतंय म्हणलं. ती लागलं बघा इकडे तिकडे काय कुठे मिळतात कुठे, मग त्याला सापवाली काही लोक गरीब असतात बुवा, रोज टँगोची सोय करणारी असतात, काही असे असतात, आपण करून देतो फक्त एक सांगा लगेच मी जंगलात शिरतो अमकं करतो, ती कुठं बी करू त्याने, पण त्या नागाची सोय त्यांनी केली. नाग हा मोठा ना तर मीडियम होता बारका, पण नाग बारीक असो मोठा असो मीडियम असो, विष खतरनाक गियाला बाबा. ते नागाची सोय केली. तारीख उजाडली चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस. डॉक्टर भीमरत्न आंबेडकर किंवा डॉक्टर आंबेडकर यांची ती जयंती होती. सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. मिरवणुका संपल्या, म्हणली लय बाबा आहे गावात लोक तिकडे तिकडे बघतात. मिरवणुका वगैरे संपल्यानंतर निवांत आहे म्हणले, बारा एकच्या आसपास काय कोण जागं नसतं. ह्या चौदा एप्रिलला ती आलं बा तिच्या घराकडं. गरीब परिस्थिती काय होती, नवरा इतका पिऊन झोपलेला होता, शिव्या देऊन शिव्या देऊन खाल्लं नव्हतं काय नव्हतं, पेंगाळलेलं, त्याला ताकद नाही काय नाही, पेल्या माणसं ताकद संपती. पुरी बाहेर काढल्या, झोपावल्या बाहेर, म्हणजे आतल्या घरात होता नवरा. त्या घरामध्ये याला म्हणली बस वरून, शिनी धरलं हात दाबून आणि ती वरून बो बोखांडी वाचला तो रविदास त्या अमितच्या, आणि असलं काचकाटून नरड आवळलं खालाच गडी मारलं.
खूळ असते बघा, खूळ खूळ आमच्याकडे खूळ म्हणतात, तुमच्याकडे काय नाही काय ना, आपले उशी असतात ना डोक्याखाली घ्यायच्या रोज झोपतानी, त्याला वरून अशी चड्डी नेसावली जाते बघा, त्याला काय म्हणतात बाबा, आमच्याकडे खूळ म्हणतात बाबा पण, किंवा असं पिशवीसारखं त्याच्यात घालायचं. त्या पिशवीसारख्या पातळ कपड्यात त्यांनी तो नाग बांधलेला होता आणि वरून जा गाठ मारली होती. तो मेल्याची खात्री केल्यानंतर तिने तो एका बाजूला ती बॉडी अशी आडवी उचलून धरली, म्हणजे एका एका कुडीवर केली थोडक्यात, पाठान त्याचं वर केलं. म्हणले आता ज- जमिनी या पाठनी खाली नाग फेकतो. आता ती जीवच गेलेला आहे, त्याला नाग चावला काय आणि वरून ट्रक गेली काय, त्याला काय फरक पडत, ती मेलेला माणूस आहे, मड आहे ती. याने नाग फेकला खाली त्या ह्यानी रविदासनी नाग फेकला की ती नाग वळवळ करतो ना, याने लगेच ती उभी केलेली बॉडी सोडून दिली त्या नागावर. पाटणी खाली चेमटलं नाग, ती चिडलं गे नाग येतो किती पाटणीला बी चाललं. आणि तिथून तिने घराला क- मस्तपैकी हे लावली, त्या फटीत कापड घातलं, तिथून नाग आला. मग काय करायचं, हा नीत लगेच दोन दोन मिनिटाला नियती कधी जागी होती बरं का, पण नाही झाली त्या दिवशी. मला सकाळची वाट बघ, दोन चार तासाचा विषय, सारा दिवस उजाडतो, दिवस उजाडला की ठाण ठाणा बॉम्ब लागायचा, साप चावला साप चावला साप चावला, हिचीच आयडिया होती ती. त्याला म्हणजे तुझा मी करते बरोबर. सकाळी दिवस उजळतो थांबली तर ती नाग तिथून नि- हळूहळू निसटून त्या हाताला पायाला बऱ्याच ठिकाणी चा- आणि नाग असा दात गुंतल्यावानी चिडल्यामुळं ते त्याला सा- त्याचे आजूबाजूच्या लोकांनी सोशल मीडियावर जे फोटो आता ते व्हायरल होत आहेत बघा, साप धरलेले चावलेले सगळे उत्तर प्रदेशमध्ये. केली आरडाओरडा सुरुवात, एक नंबरचं रडण्याचं नाटक. काय झालं बघा, आणि दवाखान्याला बोलवा आणि ही बोलवा, अरे तो तिच्या बोकांडी बसून मारला, कशाच दवाखाना बोलावती ती. हां, लय बेकार दुनिया निघेल तुम्हाला सांगतो. ती मग लोक म्हणली पोलीस स्टेशनला बोलावं लागेल, काय बा विषय काय असन, बोलावलं पोलीस स्टेशन पंधरा तारखेला सकाळी. पोलिसांनी म्हणले सर, पण कसं असतं पोलिसांना काय असं वाटावं नाही की ह्या बाईचं ह्या बॉडीचं पण म्हणजे पोस्टमार्टम व्यवस्थित केलं पाहिजे, बाईवर शंका. याचं कारण तुम्हाला सांगतो, दुनिया इतकी पुढे गेलेली आहे, ह्यांचं जे लफडं जफडं चाललं होतं ना, त्याचं येणं तिथून अर्धा तासाने जाणं खोंड्या करणं, ही हेळकं कुणीतरी सा आजूबाजूला चर्चा होत असणार, बघितलं असणार, आणि कुणीतरी साहेबांना पोलिसांना सांगितलं साहेब आणि ते संबंधातून मर्डर असू शकतो बरं का साहेब, हे नाही तिचा कारभार आहे, आपलं काय नाही ह्याच्यात चलत. त्यांनी केलं की दोन दिवसांनी हे बॉडी बिल डिस्पोज केली, जाळून टाकली सगळे व्यवस्थित. पी एमचा रिपोर्ट व्हिसेरा दोन्ही राखून ठेवला. आधीच्या पी एमच्या रिपोर्टला महत्त्व नसतं, व्हिसेरा सकट जोडलेला पी एम रिपोर्ट असतो त्याला महत्त्व आहे. व्हिसेरा म्हणजे अन्नात पोटात काय काय क्लिअर डॉक्टरने सांगितलं. श्वास गुदमरल्याने मृत्यू, श्वास दाबून धरल्यावर जी प्रोसेस होती, आपले जे फुफ्फुस असतात, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बदल होतात, सगळा विषय वेगळा असतो तो, म्हणजे सायंटिफिक. त्यांनी तसा रिपोर्ट तयार केला आणि पॉयझन आहे पण ते काय रक्तात पांगलं, कारण रक्त थांबलं होतं, माणूस मेला रक्त शिरातून पळायचं थांबलं, ते चावलं पन्नास जागे, पण ते रक्त पांगायला काय चान्स नाही. त्याचा काय विषय, फक्त जिथं चावलं तिथं का जागा काळी निळी पडली होती, बाकी काय नाही. सोन्यासारखा माणूस गेला, पिणारा माणूस गेला, सगळे गेले व्यवस्थित. उचलली बाई आणि शिव रविदास आहे ते बी उचलला, दोन्ही उचलली. आता मला सांगा, ही जी अनैतिक समय हे ह्यांना टाळता आले पाहिजे. यांना लग्नच करायचं होतं या बाईला त्याच्या संग ना, त्या माणसाला सरळ सरळ घटस्फोट द्यायचा. साधी प्रश्न आहे, साधी गोष्ट आहे. तो हानमार करता, तुला नांदेत नव्हता काय, एक तर तू शेण खाणार, हां नवरा असून तू त्या कवळ्या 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 पोरांना नादी लावून तिथं तुझी बागवून घेणार, आणि त्याच्यानंतर नवऱ्याने त्रास द्यायला कळलं तिथं समोपचाराने न घेता त्यालाच खलास करा. ही कुठलं दोन दुनिया निघाली बा. हा, ही बाईची चूक आहे तुम्हाला सांगतो, नवऱ्याच चूक आहे. परिस्थिती हँडल करता आली असतील त्याला बी, पिऊन रोज दोपठायचं म्हणल्यावर तिने काढला का आटा याचा, हा घटस्फोट दे बा, नाहीच पटत तर दुसरी कर, काय पोरांचं होईन कोर्ट करीन ती. आता काय न्याय न्याय प्रक्रियेने चालायचं म्हणल्यावर काय, अशी दुनिया निघाली. असा प्रकार आपल्या बाबतीत घडू नये, नाहीतर अशी बाई तयार होईन की नवरा नागावर पाडी आणि ठोक्यासाठी सोडते नाडी. अशा नीच बायांच्यापासून सावध राहा, जिवंत राहा आणि सुरक्षित राहा. रामकृष्ण हरिमाऊली.